महाराष्ट्र अखिल भारतीय मराठी महामंडळाच्या अध्यक्ष माननीय उषाताई, हेच ह्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय रवींद्र शोभणेजी. आणि मला असं वाटतं या दोघांची नावं घेतली कारण आज आपण इथे आलोय साहित्य संमेलनासाठी, है ना, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी. मग या दोघांची नावं घेतली नाही होते, माई गडबड तुमचा पहिल्यापासून नाही. या दोघांची नावं घेतली की मंचावरती जितके म्हणून सगळे सन्मानित सदस्य बसलेले आहेत, कारण मी नावं घेतली तर माझं मिनिट कमी होईल, आणि म्हणून असे सर्व सन्मानित आणि इथून बसलेले पाठपर्यंत मागपर्यंत माझे सर्व बंधू बांधव माय भगिनी आणि आमच्या इंदुरी शब्दात सभी मेरे अपने, सगळ्यांना नमस्कार. आज खरोखर मला एका गोष्टीनं कालपासून मी आले इथे, खूपच छान वाटतंय. खूप छान याच्यासाठी वाटते, व्यवस्था अगदी चोख आहे, कुणाला काही गडबड होत नाहीये, विचारावं जास्त लागत नाहीये. कार्यकर्ता ज्या पद्धतीने अतिशय मनापासून काम करतात ते, मी सेवा देत आहे तसं नाही म्हणत, काम करतात ते, की मला हे साहित्य संमेलन माझ्या अमळनेरमध्ये होतंय, मला हे यशस्वी करून दाखवायचंच आहे, अशा पद्धतीने जे काम चाललेलं आहे इथे, म्हणून मी त्यांचं आत्ताच अभिनंदन करते. एक वेगळेपणा या इथे काही ना काही दिसतोय. एक आणखीन गोष्ट खूप छान वाटते, 1952 मध्ये एक तर मी आधीपासून खूप कुठेतरी अभिभूत होते की मला जायचे जे साने गुरुजींचं कर्मस्थली आहे अशा गावामध्ये जायचे, आणि नुसते साने गुरुजी नाही तर जवळच ज्यांना आपण निसर्ग कवी म्हणून ओळखतो, पण नुसतेच निसर्ग कवी नाही आहेत, नुसतेच निसर्गावरती प्रेम करणारे नाही आहेत, तर खरोखरच काळ्या मातीची सेवा करून त्या काळ्या मातीला हिरवा शालू घालणारे एक प्रकाराने असे आमचे नाधो महादोर जे होते ते पण जवळ जळगावचे आहेत.
या मातीमध्ये सुद्धा जर मी असं म्हणेन खानदेशाच्या की आमच्या बहिणाबाई ज्या आम्हाला कर्तृत्व, मी असं म्हणेन की कर्तृत्व जागृत करतात, अनेक गोष्टी सांगतात तशा. मला त्यांची एक गोष्ट खूप आवडते. त्या उदाहरण देतात बाया पक्षीवर त्यांची जी कविता आहे सर्वांनी वाचावी, वाचली असेलच आपण. प्रत्येक मनुष्याला त्यांनी कदाचित आपण म्हणू स्त्रीसाठी लिहिलं असेल, स्त्री स्वतःसाठी घेऊ शकते, पण प्रत्येक मनुष्य घेऊ शकतो की बाळा कितीतरी गोष्टी आहेत मनुष्या, इवलीशी तिची चोच, उलीशी म्हणतात, तिच्याजवळ काय आहे, उलीशी चोच आहे, तेच दात तेच ओठ तेवढंच आहे तिच्याकडे. आणि तुला देवाने काय दिलंय? 2 हात 10 बोटे हे देवाने तुला दिलंय. खूप सुंदर ओळी आहेत त्या की तुला किती दिलंय लक्षात घे, ती केवढी मेहनत करते, किती घरटी बांधते सुरेख, आणि तुला तर इतकं दिलंय, आठवण कर काहीतरी. असं एक प्रकारे आपल्याला सांगणाऱ्या अशा या बहिणाबाई, अशी मी म्हणेन तर खूप जण इथे आसपास आहे. आत्ताच सांगितलं शाहीर इथलेच. आणि अशा या अमळनेरमध्ये आणखीन एक मी काल पाहिलं, खूप सुरेख सजवलाय परिसर. मी उद्घाटक आहे म्हणून मला हे सगळं पाहिलं पाहिजे, आपल्याला सांगितलं पाहिजे, आपणच केलेलं आहे, पण सुंदर सजवलंय, एक स्थान असं निर्मित केलंय. येथे जे मान्यवर बसले ते जाता जाता येता त्यांनी पाहावं. 1952 मध्ये इथे पहिलं म्हणजे इथलं अमळनेरचं 1952 मध्ये साहित्य संमेलन झालं होतं. आणि त्या साहित्य संमेलनाला जे लोक उपस्थित होते, तुम्ही त्यांची नुसती नावं वाचलीत, नासी फडके म्हणू नका, दत्तो वामन पोद्दार म्हणू नका, आचार्य अत्रे म्हणा, कवी यशवंत म्हणा, अनेक अनेक ही नावं लिहिलेली आहेत. ती नावं नुसती वाचली आणि त्याच्या शेजारी एक छोटंसं झाड केलंय, साहित्याचा वृक्ष, आणि त्याला पुस्तकं लटकवली. हा साहित्याचा वृक्ष, याला मिठी मारा रे. हे जे संमेलन झालं ही नावं वाचा रे.
म्हणजे आपल्याला कल्पना येते या अमळनेरच्या त्यावेळेला कोणी असणं कठीण आहे, पण खरोखरच केवढे धन्य लोक इथे या अशा व्यासपीठावर नासी फडके, आचार्य अत्रे, दत्तवामन पोद्दार, आणखीन असे अनेक आले, बोलून गेले, एकमेकावरती जे काही बोलले असतील. कारण मला काल कोणीतरी सांगितलं अत्रे आणि फडके हे वादविवाद हा इथेच झाला होतो, व्हायलाच पाहिजे. पण म्हणून मला एक खूप छान वाटलं इथे आल्यानंतर की अशा ठिकाणी मी आले, अशा ठिकाणी हे साहित्य संमेलन होतंय, त्याचा मला आनंद आहे. काही वेळेला असं वाटतं, मी विचारलं त्यांना, मला कशासाठी बोलवता हो, इतके सगळे लेखक कवी इथे एकत्र येणार, मी काय करणार उद्घाटक म्हणून? कारण मी तर खरोखरच वाचनाची आवड, पण मला सारखं असं वाटतं मी राजकारणात वावरलेली. अर्थात एक गंमत सांगते बरं का अजितराव, आमच्या मध्य प्रदेशामध्ये आमच्या इंदोरला लोक म्हणतात तुम्ही राजकारणी बिजकारणी वाटतच नाही, तुम्हाला राजकारण येतच नाही. म्हटलं ठीक आहे, पण अशी राजकारणातली मी इथे कशासाठी? पण एक मी सांगते बरं का, कारण तुम्हा लोकांची उगाच कल्पना असेल की आम्ही राजकारणातले लोक, आम्हाला साहित्याचा गंध नाही, असं नाही. कारण साहित्य जे काही देते, बोलावं कसं, वागावं कसं, जोडावं कसं, सांभाळावं कसं, आणि असं करता करता कधीतरी छोटा मोठा धक्का देऊन पाडावं कसं पण असू शकतं. पण हे सगळं साहित्य जे शिकवतं, आणि माझ्यासारखी मी असं म्हणू शकते की राजकारणात राहून सुद्धा अनेक अनेक पुस्तकं लहानपणापासून जी वाचली, विकत घेऊन वाचली, आणि आज जवळजवळ 2-2.5 हजार पुस्तकांचा माझा संग्रह आहे. आणि मी राजकारणातून मागे आल्यावर म्हणते, रिटायर असं म्हणत नाही, कारण आपण कधी रिटायर नाही होऊ शकत, काम करतच राहावं लागतं. पण मागे आल्यानंतर ती सर्व पुस्तकं व्यवस्थित लायब्ररीच्या स्वरूपात सर्व लोकांसाठी खुली केली आहे. एक लायब्ररी तुम्ही या, पुस्तकं वाचा, वाचायला घेऊन जा, तुमचीच तुम्ही आणून परत ठेवा, कारण ही माझी एकत्रित केलेली पुस्तकं आहेत, सर्व प्रकारची पुस्तकं आहेत. असं करणारी मी जर आहे तर हा मला साहित्य संमेलनात याचा का अधिकार नाही? पण इथे आल्यानंतर मला खरंच एक खूप छान वाटलं. तुमचा हा ओढतोय घसा.
एक गोष्ट सांगते तुम्हाला, खूप छान वाटलं आल्यावर. 2-3 दिवसाचे जे कार्यक्रम ठेवलेत ना, ते 2-3 दिवसाचे, 3 दिवसाचे कार्यक्रम आणि त्यातले विषय तुम्ही जर पाहिले तर ते सगळे विषय इतके सुंदर विषय ठेवलेले आहेत की त्याच्यात खरंच खूप काही शिकण्यासारखं मला वाटलं. आणि आपण जसं म्हणू ना, सगळ्यांना एकत्रित घेणारे असे विषय आहेत ते. त्याच्यात आहे की राजकीय प्रदूषण आणि मग यावर संत साहित्य हाच उपाय आहे का, असं हे चर्चा करणार आहे. आता राजकीय प्रदूषण म्हणजे तुम्हाला काय मला माहिती नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की संत साहित्य किंवा संतांनी बोललेले बोल कुणावर नाही हो उपाय करत, आपल्या सगळ्यांनाच सांगतात. आणि म्हणून त्यांनी जे काही समर्थ रामदासांनी सारखं सांगितलंय, मना विचार रे तुझ्या मनाला, मना तू समजून घे रे, असंही सांगितलंय. आणि आमच्या तिकडले एक संत तुलसीदास, ते तर सगळ्यांनाच खूप छान शिकवतात. आणि ते सगळ्यांना हे म्हणतात की बाबा रे, कसा वागशील, कसा जाशील, काय करशील, असं म्हणत असताना ते म्हणतात की रे तुलसी तहान जाइये, कहा नहीं जाइये, आवत ही हर्षे नहीं. तुम्ही आल्याने सुद्धा काही कोणाला आनंद होत नाहीये. आवत ही हर्षे नहीं, नैनन नहीं स्नेह, स्नेह याने स्नेह प्रेम, नैनन नहीं स्नेह, तुलसी तहान जाइये, कंचन बरसे मेह. ढगातून जरी सोन्याचा पाऊस पडत असलेलं ठिकाण असलं तरी तिथे जाऊ नये. जर तुमच्याबद्दल प्रेम, त्यांच्या डोळ्यामध्ये तो प्रेम नसेल तर त्या ठिकाणी कधीही जाऊ नये, असं शिकवणारा संत तुलसीदास प्रत्येक माणसाला शिकवतो की हो. आणि म्हणून पण विषय चांगला आहे, बरं वाटलं मला. विनोदाचे पण हे लोक विचार करणारे आणि गंभीरतेने विचार करणारे, खूप चांगले विषय सगळे ठेवलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आहे मराठी, हा हे मला खूप वाटलं, कसदार मराठी कसदार राजनैतिक साहित्य. अहो राजनीती कसदार झाली तरी पुरे हो, साहित्य होतच राहील, पण कसदार राजनीती ही सुद्धा कधी कधी काळाची गरज असते. पण तरी तुम्ही त्याच्यावर विचार करताय, याचा अर्थ पूर्वी असं साहित्य झालेलं आहे, पण आता सुद्धा होणार का नाही होणार? पण अतिशय चांगले विषय ह्या गेल्या 2-3 दिवसात आता येणाऱ्या आपण सगळेजण करणार आहात. मला खूप बरं वाटतं. साहित्य म्हटलं ना, अहो तुम्हाला वाचता बोलता शिकवत असतं. इथे विद्यार्थी पण खूप जमलेले आहेत आणि म्हणून असं वाटतं, मला आठवतं की काही गोष्टी वाचल्या म्हणजे लक्षात की शब्द वापरावे कसे. एकदा लता मंगेशकरला पत्र लिहित असताना आमच्या गदिमाने लिहिलं होतं बरं का, की तू लहान असल्यामुळे, वयाने तू लहान असल्यामुळे मी तुला काय साष्टांग नमस्कार करू शकत नाही, चरणस्पर्श म्हणू शकत नाही, लहान असल्यामुळे चरणस्पर्शाचं लिहू शकत नाही. आणि पण का नाही लिहू शकत? एक दुसरी पण गोष्ट आहे, चरणस्पर्श असं म्हणू शकत नाही आणि तुझी जी लक्षावधी गाणी आहेत ह्या लक्षावधी गाण्यांच्या चरणापर्यंत पोहोचण्यासाठी देवाने मला गळाच नाही दिला, घसा दिलाय, मी काय करू? दोन्ही भावना पहा किती सुंदर, आणि हे साहित्यातच होऊ शकतं. एक आणखीन गोष्ट, आम्ही हिंदुस्थानी लोक म्हणजे काय, आजकाल खूप आपण विचार करतो त्या गोष्टीचा. आमचं हिंदुस्थानचं, भारताची संस्कृती आणि विदेशाबद्दल बोलतो, पण कधी कधी एखादं वाक्यच कसं खूप काही सांगून जातं असं मला वाटतं. शेक्सपियरनी एका ठिकाणी म्हटलंय की there is a destiny that speaks या shapes our ends. There is a destiny that shapes our ends. Destiny कुठेतरी शेप देते आपल्या गोष्टींना शेवटी. आणि आमचे मान्य लोकमान्य टिळक त्यांनी तेच वाक्य कसं बोललंय पहा, there are higher powers that rules the destiny of things. There are higher powers. दोन्हीमध्ये केवढा हा भारतीय विचारांचा एक फरक आहे. तर आपण जर साहित्य वाचायला गेलो की हे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कुठे ना कुठे लक्षात येतात. आणि म्हणून साहित्य संमेलनात माझ्यासारख्यांनी पण, राजकारण्यांनी तर यायलाच पाहिजे. आपली भाषा चांगली होते. काही काही वेळा वाटतं, एक थोडं मनामध्ये पहिल्यांदाच सांगते, मी आरक्षणावर म्हणत नाहीये, पण आम्ही राजनीतीत येतो.
आम्ही कशासाठी येतो? आम्हाला समाजाचं भलं करायचंय, आम्हाला देशाचं भलं करायचंय, आम्हाला चांगलं काहीतरी करायचंय. आणि एक शब्द आपण नेहमी वापरत असतो, पुष्कळ जण मोठे मोठे लोक वापरतात की तळागाळातले लोक. आता हे तळागाळातले लोक म्हणजे काय आहेत की ते जे घरोघर खरंच अज्ञानाच्या अशिक्षितच्या गाळामध्ये रुतलेले आहेत, गरिबीच्या गाळामध्ये रुतलेले आहेत, त्यांना हाताला धरून आम्हाला कुठेतरी वरती काढायचंय. म्हणून आम्ही हे राजकारण, म्हणून आम्ही समाजकारण, म्हणून आम्ही समाजसेवा करायला बाहेर पडलोय. आणि त्यावेळेला अतिशय व्यवस्थित भाषा, व्यवस्थित आपल्या भावना ह्या नीट असल्या पाहिजेत. नाही तर काही काही वेळेला असं होतं, हे सगळं करत असताना किंवा करायचा विचार करत असताना आम्ही तळ नुसता ढवळून टाकतो आणि सर्व पाणी गढूळ करतो. असं होत तर नाहीये ना, करतो असं म्हणत नाही, असं होत तर नाहीये ना. हा विचार, आणि हा विचार आपल्याला कोण देतं तर कुठे ना कुठे उत्तम साहित्य जे असतं ते आपल्याला हा सगळा विचार देत असतं. आणि म्हणून वाटतं की साहित्य संमेलन तुम्ही आज इथे मोठ्या संख्येने आलात आहात, विद्यार्थी पण आलेत. आणि मग आपल्याला जर इथून पुढे मोठं व्हायचं असेल, आज इथे त्यांनी दिले आठवणीतल्या कविता, अहो आज सुद्धा कुठेतरी खरंच असं वाटतं, बंधन वाटतं. अजितजी तुम्हालाही वाटत असेल की मागे पुढे गाड्या लागल्यात, आणि मग कधीतरी मला वाटायचं, तसंही वाटत असेल, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कविता आठवायला लागते, पण सगळ्यात मला जे आठवते, तिथेही मुलं बसलेत, कविता पाठ तर असायला पाहिजे. देवा तुझे किती सुंदर आकाश, इथपासून आपण शिकलो, हे सगळं लक्षात तर पाहिजे. आणि एक गोष्ट मात्र मी सतत लक्षात ठेवते, काम करत असताना मुलांनो तुम्हालाही सांगते, एक गाण्याची ओळ मी लक्षात ठेवते, मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रे गड्या भीती कोणाची. असं म्हणत असताना मन शुद्ध मात्र पाहिजे आणि ते राहतं. हा माझा अनुभव आहे, ते राहतं मन शुद्ध तुझं. आणि ते जर असेल तर तुम्ही जीवनामध्ये साधारणतया अयशस्वी होऊ शकत नाही. कधी जर व्हायची वेळ आली तरी तुम्ही ताकदीने पाऊल पुढे टाकता. हे मला सांगायचंय. आज या साहित्य संमेलनात इथे आल्यानंतर अनेक गोष्टी, इथे ऐकत असता अनुभव घेतो आपण, हे साहित्य संमेलन म्हणजे काय, या पुस्तकांचा वास कसा असतो. मी जास्त वेळ घेत नाहीये. माझी मैत्रीण आहे, बालमैत्रीण आहे चिपळूणची, आणि ती उत्तम साहित्यिक तर आहेच, खूप विचार करते, उत्तम शिक्षिका आहे. तिने मला एक कविता पाठवली, म्हणे तू साहित्य संमेलनाला जातेस तर कळतं का तुला? ती मला असंच बोलते, राजकारणात राहिलीस तुला साहित्य कळतं. म्हटलं अगं हो, थोडीफार पुस्तकं वाचली आहेत मी. तर तिने पाठवलेली कविता जर वाचली तर खरंच साहित्य म्हणजे काय, त्याचा आपल्याशी संबंध काय, पुस्तक काय सांग. थोडा वेळ घेणार आहे तुमचा. तिने असं लिहिलंय त्याच्यामध्ये की पागोडीतून ओंजळीत ठिपकणारा, नुसता भरभर पडणारा नाही, पागोडीतून ओंजळीत ठिपकणारा, तळमन ओलावणारा अक्षरांचा प्रवास म्हणजे पुस्तकांचा सहवास. इथे ऋतुचक्राचा पाळणा फिरतो, पहाटेच्या पाखरवेली साखरवेली, ऋषीमुनींचे वेद गातो, निसर्गाच्या चैतन्याचा तो आविष्कार असतो. अक्षांश रेखांशाचं जग भेटतं, दोन्ही उभ्या आडव्या रेषा, अक्षांश रेखांशाचं जग भेटतं. इतिहासाच्या पाऊल खुणात काळाची पानं उलगडत ज्ञान विज्ञानाचे पंख भरारतात. पण तरी सुद्धा काय होतं, चंद्रावरती पावलं पडतात, चंद्रावरती पावलं पडतात, आपणही पोचलो, चंद्रावरती पावलं पडतात, तरी चंद्राचं निळं शिंपण अंगभर मात्र तसंच पसरतं. वैराची ठिणगी, क्रौर्याची परिसीमा जीव किती भयभीत करतं, पण पत्थराच्या काळजालाही मायेचे कोवळे कोंब फोडतं. भावभावनांचे गोप विणले जाऊन मनामनाचे धागे जोडत वस्त्र विणत पानोपानी अक्षरांचेच ते नवं चित्र असतं. अक्षरांची सोबत आणि मैत्र जोडतात, कुणीही नसतं सोबत. पुष्कळ वेळा आपल्याला असं होतं, कुणी नसतं सोबत, तरी आपला भिडू होतात पुस्तकं. काय नसतं पुस्तकात, सर्व सर्व तिथेच भेटतं. ती हातात असली की सर्व काही लाभतं. अहो तीच तर जग जवळ करतं, पुस्तकं सर्व जगाला जवळ करतं.
ही एक जी भावना आहे. आणि म्हणून आपण असं म्हणू की काळजालाही पत्थर फोडतं. इथे आल्यावर मला एकच गोष्ट झाली. मला जेव्हा या लोकांनी सांगितलं हे साने गुरुजींचं कर्मस्थान, साने गुरुजींनी किती हिरिरीने सर्वस्वाचा होम केला, सगळ्या आंदोलनात भाग घेतला, कशा प्रकाराने झुंजले. आपण पाहतो साने गुरुजी हे करू शकले, कारण साने गुरुजी म्हटलं तर आपण मातृत्व, ते मायेचं काळीज हळुवार. पण मग माझ्या लक्षात आलं मी पण एक आई आहे. मग आईचं काळीज जे असतं, ज्याला आईसारखं प्रेम करता येतं, ज्याच्या मनात आईची माया असते, तोच वेळोवेळी जशी पक्षीण आपल्या बाळांच्या रक्षणासाठी सुद्धा चोच मारायला मागे पुढे पाहत नाही, लढायला मागे पुढे पाहत नाही, ते ज्याच्याजवळ आईचं काळीज आहे तो वेळ आल्यास आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या समाजासाठी कसं झुंजायला तयार होतो हे साने गुरुजींनी इथे दाखवून दिलं. आणि अशा ठिकाणी आज आपण बसलेलो आहोत, विचार करणार आहोत 2 दिवस. आणि माझी खात्री आहे की इथून जाताना एक गोष्ट सांगते, आपण ज्ञानेश्वरांचं नेहमी उदाहरण देतो म्हणून सांगते की माझ्या मराठीचे सांगू किती कौतुके, अमृताते पैजा जिंके म्हणून होणार नाही. म्हणून आम्ही असं म्हणतो, मराठी असे आमची माये बोली, वृथा ही बढाई सुकार्या विणे. काहीतरी करायचं आणि मग बोललं तर त्या बोलण्याला अर्थ असतो.